Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सहा ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे sharad pournima. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला sharad pournima म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकोण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. ह्या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत फक्त एक रुपयाचं नाणं इथे ठेवा. हे नाणं ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येतच जाईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये झालेलं जे कर्ज आहे ते फिटेल, आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. तर हे एक रुपयाचं नाणं कुठे ठेवायचे, कोणत्या वेळेत ठेवायचे त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं. त्यानंतर स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, त्यामधूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला एक लाल कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात. उंबरठ्याच्या मधोमध स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते, तसेच आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांनी तोरण हे लावायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला आवर्जून रांगोळी काढायची आहे. तसेच तिथे लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याला काढायची आहेत. एका पावलामध्ये आपल्याला हळद अर्पण करायची आणि एकामध्ये आपल्याला कुंकू हे अर्पण करून घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी तसेच श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजाही करून घ्यायची. त्यांना जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा लाल फुलं अर्पण करून घ्यायची. तशीच श्रीहरी विष्णूंना आपल्याला हळद अर्पण करायची आहे. तसेच आवर्जून तुळशीचं पत्र अर्पण करायचे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण ही करून घ्यायची आहेत. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक रुपयाचं नाणं हे घ्यायचं आहे. जे नाणं आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते छान असावं, कुठेही डाग गळलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आता या एक रुपयाच्या नाण्याला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडी हळद घ्यायची आणि हळदीमध्ये पाणी टाकून त्याचं आपल्याला एक गंध हे तयार करून घ्यायचं. आता जे एक रुपयाचं नाणं आपण घेतलेलं आहे त्याला एक प्लेटमध्ये ठेवायचं आहे. ठेवताना जे एक रुपया लिहिलेलं असेल ती वरची बाजू असावी. आता या हळदीने आपल्याला या एक रुपयाच्या नाण्याला अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना आपल्याला माता लक्ष्मीच्या शक्तिशाली मंत्राचा जप हा करायचा आहे. आपल्याला अकरा वेळा हळदीचं जे पाणी आपण तयार केलेलं आहे ते एक रुपयाच्या नाण्यावर अर्पण करायचं आणि माता लक्ष्मीच्या या मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. बघा तुम्हाला स्क्रीनवर मी दिलेला आहे मंत्र. या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप हा करायचा आणि अकरा वेळा आपल्याला हळदीचं हे जे पाणी आपण तयार केलेलं आहे ते त्या एक रुपयाच्या नाण्यावर अर्पण करायचं आणि नंतर त्यानंतर पुन्हा आपल्याला अकरा पळी पाणी अर्पण करून या नाण्याला अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर या नाण्याला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता हे एक रुपयाचं नाणं आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला तीन वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. आता हे एक रुपयाचं जे नाणं आपण उजव्या हातामध्ये घेऊन त्याच्यावर सेवा केल्यामुळे हे नाणं जे आहे ते अभिमंत्रित होतं. असं हे अभिमंत्रित नाणं जे आहे ते आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे नाणं आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळच ठेवायचं आहे. संध्याकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हे नाणं जे आहे ते तिकडनं उचलायचं आहे. आता एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हे एक रुपयाचं नाणं आपल्याला ठेवायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करून ठेवायची. आता हे असे अभिमंत्रित नाणं जे आहे ते तुम्ही एकतर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल, तिजोरी असेल त्यामध्ये ठेवू शकतात. जेव्हा हे असं अभिमंत्रित नाणं आपण आपल्या पाकिटामध्ये ठेवतो तर त्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असतील. आता तुमचा व्यवसाय किंवा दुकान चांगलं चालत नसेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे असं अभिमंत्रित नाणं जे आहे ते ठेवू शकतात. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी चंद्रमंडळातून भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त खरा श्रद्धेने खरा मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, तसेच काही प्रभावी उपाय करतो तर त्याचे घर कायम माता लक्ष्मी धनधान्याने भरत असते. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छा पूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो आणि हा उपाय आपल्याला वर्षातून फक्त एकदा, तो पण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.